आमच्या म्हणजे आमच्या घरामध्ये त्यांच्या घरातली म्हणजे देवराष्ट्राची त्यांच्या घरामधली एक म्हातारी आमच्या घरात राहत होती, लक्ष्मीबाई धनवडे म्हणून.
हां. हं. बर. बर.
ह्या त्यांच्या आईच्या आणि त्यांच्या अतिशय घरातल्या जवळच्या संबंधित होत्या आणि त्यांच्यामुळं आमचे संबंध अगदी घरोब्याचे त्यांचे होते.
बर. यशवंतराव चव्हाणांचे.
हो, यशवंतराव चव्हाणांचे.
बर.
आणि माझे वडील हे मास्तर होते शाळेत, मराठी शाळेत, आणि त्यांच्या हाताखाली आमचे यशवंतराव चव्हाण हे ते विद्यार्थी होते,
बर. अच्छा, तुमच्या वडिलांच्या हाताखाली शिकले होते.
शिकले होते ते.
बर.
त्यामुळं त्यांचा आणि आमच्या घराचा घरोबा हे पहिल्यापासून ते आले की चौकशी करायची. माझे वडील पंधरा दिवस असताना गेले, त्यामुळे ते आले की नेहमी चौकशी करायची, कसं चाललंय काय नाही हे चौकशी करायची.
हां. बर.
त्यामुळं अतिशय आत्मीयता, प्रेम हे नेहमीच त्यांचं असायचं आम्हाला आणि त्यांच्याकडून आम्हाला कळायचं.
हां. बर. बर.
त्यांच्या आई सुद्धा अतिशय चौकशी करायची आमच्या आमच्या समोर राहत होते पहिल्यांदा.
बर. बर.
नंतर इथं शुक्रवारात राहायला त्यांनी स्वतःचं घर घेतलं.
बर.